Hi, hello, good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता इव्हिनिंगची वेळ आहे, संध्याकाळचे पाच वाजले, पाच वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. दिवसभर काय आज शूट घेतलं नाही, काल वणीला गेलो होतो, खूप दमलो होतो, त्यामुळे ना आज आराम केला आणि आता त्यानंतर आता शूट घेते. तर चला संध्याकाळचं रूटीन तुमच्या संग शेअर करते.
तुमच्या
तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
हिरवागार आणि छान आहे असं मस्त कवळा कवळा, लय कवळा बी नाही आणि लय निब्बर पण नाही, खूप छान असा कढीपत्ता आहे. तर कढीपत्ता घ्यायला आली होती, संध्याकाळची वेळ आहे आता. आणि हे बघा मक्का अशी झाली आमची आणि वारा पण खूप सुटलंय, अशी मस्त मक्का आहे. दिवस माळवतीला चाललाय.
तर चला आता संध्याकाळची वेळ आहे, घरातले भांडे वगैरे सर्व आवरले आहे, कढीपत्ता पण घेऊन आली. त्यानंतर घरामधली झाडझूड करायची आहे, म्हणजे झाडू मारायचा आहे घरामध्ये. दिवस असतानाच आहे ना झाडू मारून घ्यायचा असतो. तर आता संध्याकाळचे आहे ना सव्वा सहा वाजले, तर आता झाडू मारून घेते घराला आणि त्यानंतर आहे ना स्वयंपाकाला लागते. तर आता घरातलं मागची खोली आवरून घेतली मी, आता किचन पण झाडून घेते आणि पुढलं रूम पण झाडून घेते आणि त्यानंतर बाहेर ओट्यावर पण झाडून घेते. तर चला आता आहे ना बाहेर ओट्यावरला पण झाडू मारून घेते. झाडं बघा किती हिरवेगार झाले आणि आता सध्या आहे ना पाऊस पण उघडून गेलाय, चार पाच दिवसापासून आहे ना पाऊस पण येत नाहीये, त्यामुळं आता झाडांना ना पाणी द्यावं लागेल. झाडं पण खूप अशी हिरवेगार झाले, पण आहे ना आता ऊन ऊन पडायला लागलं ना त्यामुळं असे थोडे सुकल्यावानी वाटतात, त्यामुळे आहे ना त्यांना पाणी पण द्यावं लागलं. आणि जास्वंदीचं फुल बघा किती मोठं आहे, या झाडाला आहे ना खूप असे जास्वंदीचे फुलं येतात. आता उद्या सकाळी ना चार पाच फुलं येतील बघा, मोठ्या मोठ्या कळ्या पण आल्या. संध्याकाळी ना असे फुलं वगैरे असले का बाहेर भारी वाटतं ना सकाळ संध्याकाळ. आणि देवपूजेला आपण फुलं आपले घरचे फुलं म्हटल्यावर भरपूर असे फुलं ठेवतो देवपूजाला बी. तर चला आता ओटा पण माझा आव झाडून झाला आहे. तर आता आहे ना घरामध्ये जाते आणि आज आहे ना मस्त वाटून डाळीचं पिठलं करायचं आहे, तर त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते. तर चला आता वट्टा पण झाडायचा झाला आहे माझा. विराज बोलत होता माझ्या संग, त्यामुळं मी त्याच्या संग बोलत होती इथं आणि त्याला सांगत होती का आपल्या सगळ्या झाडांना आहे ना कळ्या आल्या आहे म्हणून आता पाणी घालावं लागेल. तर जास्वंदीचे फुलं पण खूप मोठे मोठे होते, दोन तीन प्रकारची जास्वंदी लावलेली आहे मी इथं दारासमोर. आणि एक आहे ना असे मोठे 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 फुलं येतात आणि दोन जास्वंदीला आहे ना थोडे छोटे येतात. आणि मोगऱ्याचं पण लावेल आहे, तुम्हाला मी तर दाखवलंच आहे अगोदर, मोगऱ्याचं झाड लावलेलं आहे, पण ते ना वेली चाललं आहे आता, त्याची कटिंग करावं लागेल. त्यामुळे आहे ना ते काय म्हणजे त्याला काय आता फुलं येत नाही आहे सध्या मोगऱ्याला, फक्त जास्वंदीलाच फुलं येतात. पावसामुळे काय काय माहिती भरपूर असे फुलं येतात. आणि जास्वंदीवर आहे ना सफेद सफेद असं रोग पडला आहे, सफेद काय म्हणतात कीटकनाशक मारावं लागेल त्याला, सफेद आळी आहे त्याला, कीटक आहे बारीक, तर ते काही जात नाही फवाऱ्याने बी. तेच सांगत होती मी विराजला का याला आहे ना तणनाशक मारावं लागेल तेव्हा ते कीट कीटकं आहे ना ते जातील म्हणून. आणि हे बघा इकडल्या पण झाडाला आहे ना खूप छान अशा बारीक बारीक कळ्या आलेल्या आहे, त्याच्या मोठ्या दिसत आहे आणि याच्या आहे ना बारीक आहे, त्याच्यामुळे याच्या कळ्या आहे ना दिसून येते नाही. आणि मला तरी वाटतं याचं फूल पण छोटंच असेल, कारण याला अगोदर याच्या आधी ना फुलं आलेलं नाही, आताच फुलं येतील. तर असे मस्त मागच्या वर्षी मी लावलेले होते हे झाडं, आता छान झाले. तर चला आता मी ना घरात चालली आहे, घरात आवरून घेते परत.
तर चला संध्याकाळची वेळ झाली, पावणे सात वाजले आता आणि स्वयंपाकाची तयारी करायची. झाडझूड सगळं झालं आहे माझं, चहा पाणी पण झालं आहे आणि दिवा लावला आहे आजीने, आजीची देवपूजा चालू आहे. तर मी इकडं चूल पेटून घेतली. आज वाटेल डाळीचं पिठलं करायचं आहे मला, तर वाटून चणा डाळीचं आहे ना वाटून डाळीचं पिठलं करायचं आहे, तर त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते. आणि आज आहे ना संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केली, कारण आहे ना काल वणीच्या गडावर गेलो होतो आम्ही, खूप थकून गेली होती, टू व्हीलरवर गेलो होतो ना त्यामुळं खूप थकून गेली होती. मग सकाळी ना व्हिडिओच घेतला नाही, तर आत्ता म्हणलं चला संध्याकाळचं रुटीन घे ना तुमच्या संग शेअर करावं. तर आज वाटून डाळीचं पिठलं करते ते तुमच्या संग शेअर करते. तर चला कशा पद्धतीनं मी वाटून डाळीचं पिठलं करते ते. तर दोन तासापूर्वी ना मी चणा डाळ भिजत ठेवली होती, तर आता ती वाटून घेते, त्यानंतर त्याचं आपण पिठलं करतो त्याप्रमाणे करते. तर चला रेसिपी शेअर करते. आणि माझ्या पाठीमागं बघा मका किती छान झाली ना, मस्त असं हिरवं हिरवं झालं आहे. काल पण आम्ही वणीला गेलो होतो ना, इतकं छान असं पूर्ण हिरवं हिरवं तुम्हाला दाखवलं, खूप भारी असं वाटायचं, यावंसुद्धा वाटत नव्हतं, इतकं छान वातावरण होतं तिथं पण. आता पावसामुळे सगळीकडं असं हिरवं हिरवं झालं आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करते, भरपूर वेळ झाला, बाबा आल्यानंतर त्यांना जेवायचं पण असेल ना, तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा इथं दोन तीन तास झाले ना, तेव्हाच मी चणा डाळ भिजत ठेवली होती, छान अशी भिजली हे बघा. तर आता आहे ना आपण हिला मिक्सरमधून काढून घेऊ बघा. तर हे बघा पाणी येत स्वच्छ आहे, तर दोन तीन पाण्याने मी धुतलेली होती अगोदरच, आता फक्त मिक्सरमधून काढून घ्यायची आहे.
तर आता मिक्सरमधून काढून घेते। तर बघा अशा पद्धतीने ना ही डाळ मिक्सरमधून काढून घ्यायची एकदम बारीक, हे अशी। तर चला आता आपण चुलीवर आहे ना याची भाजी करू। तर त्या बघा त्याच्यासाठी सा साहित्य काय काय घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, कापून मिरची घेतली, चार मिरच्या घेतल्या मी कापलेल्या, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, सात आठ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि वाटेल डाळी डाळ हे ना वाटून घेतली।
तर बघा डाळ पण वाटून आणली आहे, सगळं साहित्य बाहेर आणलं आहे मी, चूल पण पेटून घेतली आहे। आणि हे वाटेल डाळीचं पिठलं आहे ना आमच्या बाबांना खूप आवडतं, म्हणजे एक नंबर प्रिय आहे त्यांचं हे वाटेल डाळीचं पिठलं। तर त्यांनी आज सांगितलं होतं का डाळ भिजत घाल म्हणून आणि मला वाटेल डाळीचं पिठलं कर, त्यासाठी ना आज आम्ही सगळ्यांसाठीच रेसिपी बनवतोय वाटेल डाळीचं पिठलं।
तर बघा तेल तापायला ठेवलं आहे कढईमध्ये दोन पळ्या, त्यानंतर लसूण टाकते। तर लसूण चांगला तळला आहे, त्यामध्ये हिरवी मिरची टाकू। हिरवी मिरची पण चांगली तळली आहे, कढीपत्ता टाकून देऊ। त्यानंतर आहे ना मोहरी आणि जिरे आणले मी, ते टाकू। तर बघा हळद टाकते, थोडंसं पाणी, आपण वाटण केलेलं डाळ। तर बघा आप पाहिजे तेवढं पाणी टाकायचं। त्यानंतर कोथिंबीर आणि आता चवीनुसार मीठ। मीठ टाकून आहे ना दहा ते पंधरा मिनटं हे पिठलं चांगलं शिजू द्यायचं, वाटेल डाळीचं राहतं ना त्यामुळं। तर चवीनुसार मीठ टाकते आणि आता हे पिठलं चांगलं शिजून देते। पंधरा मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे पिठलं, नंतर खूप छान लागतं खायला। तर बघा अशा पद्धतीने आहे ना आपलं पिठलं होतंय। तर बघा आपलं पिठलं मस्त असं शिजलंय, दहा पंधरा मिनटं झाली।
कमीत कमी आहे ना पंधरा मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. पंधरा मिनटानंतर असं पिठलं होतं आपलं. तर हे बघा, तर आता हे पिठलं आहे ना चांगलं शिजलं आहे. आता उतरून ठेवते आणि पोळ्या करून घेते.
तर बघा अशा पद्धतीने ना पिठलं शिजून जातं. पंधरा मिनटं शिजवायचं आहे. त्या पंधरा मिनटं शिजवलं का खूप छान लागतं, कारण आहे ना वाटेल डाळीचं असतं ना, त्यामुळं त्याला थोडासा वेळ लागतो शिजायला.
आलं का तो आलं? तू मॅनेजमेंट मधून भरला होता साध्या याच्यातून?
त्यानंतर आहे ना आता पिठलं उतरून ठेवलं शिजल्यानंतर लगेच पोळ्या करून घेतले मी.
मॅनेजमेंट मध्ये भरायला लागतं, भरायला लागला होता ना तुला.
तर बाबांना भूक लागली होती, ते आले होते ना गावातून, त्यामुळं त्यांना जेवायचं होतं. लगेच पोळ्या करायला बसली, म्हणजे मग गरम गरम भाजी आणि पोळ्या खाऊन घेतील म्हटलं.
तो साई आहे बाबासाहेब तात्याचा. मॅनेजमेंट मधूनच घ्यावं लागेल.
तर चला पोळ्या पण करून घेते. त्या बाबां ते जेवले का त्यानंतर मी आम्ही जेवण करू, कारण अजून गाईचं म्हशीचं पण दूध काढायचं आहे, सॉरी, आणि पोळ्या पण बनवायच्या आहे ना, त्यामुळं बा आजीला आणि बाबांना देतोय विराज वाढून आणि आम्ही नंतर जेवणार आहे.
त्याशिवाय होणार. मग S N D, S N D मग.
तर बघा चुलीवरच्या पोळ्या पण खूप छान अशा नरम येत आहे.
हा.
थोडीशी डा पोळी करपली माझ्याकडून, तर लक लवकर लक्ष दिलं नाही ना त्यामुळं.
हा.
तर चला आता आहे ना पोळ्या पूर्ण करून घेते. बघा मस्त अशा टम्म फुगल्या आहे आणि खूप नरम झाल्या आहे पोळ्या ना, छान पोळ्या आल्या आहे चुलीवरच्या.
हा, बर. मग काय? हा हा.
तर आता लगेच आहे ना ताट करून देते विराजकडं. पो पहिलीच पोळी भाजली ही आणि विराज आहे ना आजी बाबाला वाढून देईल.
विश्वनाथ मग एस एन डी बस घे.
तर तोपर्यंत मग माझ्या पण पोळ्या होऊन जातील आणि मिस्टरांची पण म्हणजे म्हशीचं दूध काढून होईल.
लई लांब होईल तुला यायला जायला. हम्म.
तर चला आता पोळ्या करून घेते आता सर्व.
तर बघा सर्व स्वयंपाक झाला आहे आता. आता जेवायची तयारी आहे. तर आजी बाबाचं जेवण झालं आहे, त्यांना लवकर जेवायला लागतं ना, त्यामुळं त्यांचं झालं आहे. आता आम्ही राहिलो जेवायचं. तर आता आम्ही जेवण करून घेतोय आणि इथं जेवतोय, किचनमध्ये जेवतोय आता. तर चला आता जेवायला चाल रे.
तर बघा जेवण वगैरे सर्व झाले आमचे. मी पण भांडे धुती बाहेर, आम्ही बाहेरच भांडे धुत असतो, कारण घरामध्ये बेशिंग नाही ना आमच्या, त्या सॉरी नळ नाही, पाणी नाही, बेशिंग आहे पण पाणी नाही ना घरात, त्यामुळे ना आम्ही भांडे बाहेरच धुत असतो.
अय बट्या बट्या अय नको रे, काय कुत्र नाही तिकडं.
आणि इथं बघा यांच्या दोघांची मस्ती.
अय बट्या.
तर आता यांना दोघांना पण मस्ती सुचली आहे, जेवण केले ना ते जिरवताय दोघं पण. तर असो चला आता आहे ना
पप्पाला म्हटलं आपण एक बॉक्सर घेऊ म्हटलं, तिला डायरेक्ट मोकळी फेकू.
भांडे घासून घेते, यांच्या दोघांची मस्ती चाललच आता. तर चला भांडे घासून झाले, किचन पण स्वच्छ झाला. आता आहे ना इडलीचं भिजत घालते मी. तर उ उद्याच्याला सकाळी दळायला म्हटलं आत्ता भिजत घालून द्यावं. दोन फुलपात्र भरून तांदूळ घेतले आणि एक अर्ध्याला वरती थोडासा फुलपात्र आहे ना उडदाची डाळ घेतली, ती दोन तीन पाण्याने ना स्वच्छ धुवून काढते. म्हणजे कसं रेशनचे तांदूळ असताना आपण किती साफ केले ना त्यामध्ये कडी काडी कचरा असतंच, त्यामुळे ना ते चांगले धुवून घेते दोन तीन पाण्यांनी. आणि त्यानंतर मग आहे ना पाणी घालून आणि स्वच्छ पाणी टाकून आणि झाकून ठेवती. तर इडलीचं भिजत घालते मी आत्ता. तर असं चला हे बघा दोन तीन पाण्यांनी स्वच्छ धुतले, त्यानंतर चांगलं पाणी ठेवून आहे ना झाकून ठेवती.
तर चला सगळं काम आवरलं आहे, इडलीचं पण भिजत टाकलं आहे आणि आता व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. टाका ना.